नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पाहूयात मित्रांनो, सध्या कापसाला बाजारभाव समितीमध्ये महाराष्ट्रात काय दर मिळतोय. तर पहिली बाजार समिती आलेली आहे अमरावती. आवक आली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे सत्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण चालू आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे एक हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार तीनशे एकतीस रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. पुढील बाजार समिती आलेली आहे बोरगाव मंजू, अकोला बोरगाव मंजू. आवक आलेली आहे सातशे पाच क्विंटलची. कापसाला कमीत कमी दर मिळाला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे तेहतीस रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.